करवीर निवासिनी आई अंबाबाईच्या दर्शनासाठी देशभरातून लाखो भाविक येत असतात. देवीच्या चरणी लीन होत असतात. आपल्या मनानं काही ना काही गोष्ट भाविकांकडे मंदिरात अर्पण केली जाते. अशीच एक गोष्ट एका भक्तानं देवीला अर्पण केले. नाव जाहीर न करण्याच्या अटीवर एका भक्तानं नुकताच दान स्वरूपात एक सुवर्ण सिंह दिलाय. 711 मिलीग्राम अर्थात 71 तोळे 100 ग्रॅम वजनाचा हा सुवर्ण सिंह आहे. तर अंदाजे 50,33,000 रुपये किमतीचा हा सोन्याचा सिंह देवस्थान समितीचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलाय. यावेळी सचिव शिवराज नायकवाडे, मंदिर व्यवस्थापक महादेव दिंडे उपस्थित होते.
करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अंबाबाई मंदिरामध्ये भाविकांनी देवीसाठी दिलेला एक शार्दूल जो सोन्याचा सिंह काल आपल्याला प्राप्त झालेला आहे. नाव न सांगण्याच्या अटीवर भाविकांनी हे दान दिलेलं आहे आणि व्यवस्थित आपण तपासून घेतलेलं आहे. जवळजवळ पाऊण किलो सोनं आणि 2.25 किलो चांदी अशा स्वरूपात त्याचं मजबूत एकदम बांधणी केलेली आहे. आई अंबाबाईच्या खड्या पूजेमध्ये आपण काल त्याचा वापर केलेला आहे आणि रीतसर खजिन्याची पावती करून तो देवीच्या खजिन्यात जमा करण्यात आलेला आहे.
साधारण किती किंमत होती?
साधारण 51 लाख रुपये पर्यंत त्याची किंमत होते. म्हणजे त्याच सिंहाबरोबर त्यांनी चांदीचं ताट, तांब्या, तांबण, दोन वाट्या, एक चांदीचा करंडा आणि एक सोन्याचा करंडा असं सर्व पूजा साहित्य सुद्धा दिलेलं आहे. सर्वसाधारण सगळ्याची मिळून 51 लाखाच्या आसपास किंमत जाते.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.